जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर आज आम्ही जाणार आहे वासोटा, वासोटा नागेश्वरी. आज महाशिवरात्र आहे, पंधरा फेब्रुवारी आज महाशिवरात्र आहे. तर आम्ही सगळेजण चाललो आहे वासोट्याला. तर वासोट्याला जाण्यासाठी आपल्याला बोटिंग करावी लागते.
बोट क्लब बुकिंग ऑफिसच्या डाव्या साईडला तिकीट काउंटर चालू आहे, तिकडे जाऊन आपलं तिकीट आपण कन्फर्म करा.
सातार साताऱ्यापासनं साताऱ्यापासनं तर भावांनो, आता आम्ही साताऱ्यावरनं तीस किलोमीटर मुनावळे गावात आलेलो आहे. तर तिकडून बामणोली साईडनं पण बोटी येतात. आपण तिकीट काढलेलं आहे. तिकीटला बोटिंग करायला पर पर्सनला दोनशे रुपये इथं पेड करावे लागतात. आणि आपली बोट आहे तेहतीस नंबरची. आपण आता बोटीत बसणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं गर्दी किती आहे. हो, भरपूर अशी लांब लांब माणसं येतात. तर इथनंच नाही तर त्या नागेश्वरीला दर्शनासाठी चोरवणे म्हणजे रत्नागिरीपासून पण माणसं येतात आणि बामणोली साईडनं पण लोक बोटिंग बोटिंग करून येतात. इथून आपल्याला वासोट्याच्या पायथ्याला जायला जवळजवळ पाऊण तास लागतो आणि बामणोलीपासून जायला दीड तास लागतो बोटिंग करायला. तर आपण चला आता बोटीत बसूया सगळे सर्वजण. आपली गँग हवा तयारीतच आहे, चला जाऊया. तर यो आहे कोयना डॅम. यो एकशे चाळीस किलोमीटरमध्ये पसरलेला डॅम आहे. तर ह्यो फक्त सरळ असा पसरला आहे, आतमध्ये तर अजून अंतर आहे.
पर्यटकांनी खाली आणायचे आहे.
सर्वात मोठा डॅम आहे हा.
आपल्याला
ह्यातनं आपल्याला बोटिंग करून वा नागेश्वरीला जायचे. नागेश्वरी असं देवस्थान आहे की तिथं आहे ना
बुकिंग ऑफिसच्या डाव्या साईडला तिकीट काउंटर चालू आहे, पर्यटकांनी तिथे तिकीट काढून नंतर बोटीमध्ये प्रवेश करायचा आहे.
स्थापित केलेलं देवस्थान आहे. रामायणच्या चौथ्या अध्यायामध्ये तुम्हाला दिसेल कुणी स्थापन करणार. आपण पुढे गेल्यावर सांगणारच आहे ते कुणी कुणी स्थापन केले ते. चला आता जाऊया. आपली बोट चुकली होती, बोट चुकल्यामुळं एक बोट आपल्याला सोडून गेली. तर आपल्याला आता दुसरी बोट भेटलेली आहे चौदा नंबरची. त्या बोटीतनं आपण जाणार आहे. चला, ही बघा आपली बोट.
खाली पार्किंग भरपूर.
आपली बोट केलेली आहे स्टार्ट. टाकलाय गेअर आता श्वेता राऊत गेअर टाकलाय आता मागे. चैतन्य निकम, संकेत शिंदे गारटलेले आहेत आता. चैतन्य निकम बायकोला घेऊन बसलेले आहेत. आमच्याकडे नऊ प्लेअर आहेत, त्यातले कोण कोण चढते. आम्ही लास्ट टाइमला दोघ जण आलो होतो फक्त. आता आमच्याकडे मागच्या वेळीचा एकही कडी नाहीये आता आमच्यासोबत. Sorry sorry तर आता सगळे नवीन प्लेअर आहेत आमच्या बरोबर. इथं दोन बसलेले आहेत, इथं दोघं आहेत आणि इथं दोघं आहेत. आणि ह्यो काय माझा नवीन जुना प्लेअर आहे, चार वर्ष झाला आम्ही येतोय एकत्र. सह्याद्रीचं घन घनदाट जंगल. आपल्याला दिसतंय ना, तो आहे वासोटा किल्ला. आणि ते जे टोक दिसतंय ना, तो वासोट्याच्या किल्ल्याचा एक भाग आहे इथं. आणि नागेश्वरीचं ठिकाण इथनं आपल्याला दिसत नाही, तर तुम्हाला पुढे गेल्यावर मी दाखवतो. हा, आम्ही आता बोटीतनं उतरलो आहे आणि आता आम्ही चालायला चालू करणार आहे. कोण कोण जीतेगा कोण हारेगा अभी देखेंगे हम. बोटीतनं उतरलो आहे, श्वेता राऊत पण उतरले आहेत माग. बिन बॅगेचे चालणार आहेत, बघूया कोण किती चालतंय. चला हळूहळू पुढे दाखवतो. हे बघा तुम्ही बघता, हे आहे एंट्री, एंट्री गेट आहे सह्याद्री वाघ राखीव. इथं आहे एंट्री गेट लागतं. इथं पुढे गेलं चेकपोस्ट आहे. इथं आपल्या बॅगा बॅगा चेक केलं जातं, कारण जंगलात कुठल्याही प्लॅस्टिक टाकलं जात नाही, त्यासाठी बॅग चेक करतात. आणि स्मोक ड्रिंकिंग करू शकत नाही जंगलात सुद्धा, माचे सुद्धा घेऊन जात नाही, त्यासाठी इथं चेकपोस्ट आहे. चला पुढे पुढे दाखव. इथं फॉरेस्ट एरिया सगळा सह्याद्रीच्या खोऱ्यातला फॉरेस्ट एरिया. चला बघूया आता पुढे पुढे हळूहळू आपण आता कोण चालतंय कोण जमतंय शेवटपर्यंत. चला हर हर महादेव. चला आता जाताना सगळी खुश दिसत आहेत आम्हाला. तर बघा चेहरा तुम्ही बघू शकता, ह्यो चेहरा दाखवणार, ह्यो येताना बघूया आपण कसं दिसतोय. आता जाताना तर गोरा गोरा दिसतोय, येताना बघूया आपण कसला कसल्या अवस्थेत दिसतोय ते. चैतन्य. तर जरा पुढं एंट्री पासून पुढं आल्या आपल्याला इथे एक छोटेसे हनुमानाचं मंदिर दिसतं. तर बघू शकता तुम्ही इथनं या खडकातनं चालत जायचं आपल्याला, साडेसात किलोमीटर चालायचं आपल्याला डोंगर. चला आपण बघूया आता. बघा जय श्रीराम. बघा इकडून इकडून इकडून. चला आपल्याला ह्या दगडा दगडातनं चालत जायचे. बघूया कोण नीट टाकते पाय, हारतोय की तेच. तर माणूस पुढे चालत गेलेले आहेत. बघूया कोण जमतंय आता शेवट परत, कोण टिकतंय. चला भावाला घेऊन आपण चाललोय आता.
हे बघू शकता बघा, सगळे नदीतले दगड आहेत असे. ह्या दगडातनं आपल्याला चालत जायचंय. अख्खा पट्टा आपल्याला ह्या दगडातनं चालत चालत जायचंय. पण इथं का असं आहे की दगडावर नीट पाय ठेवायला लागतो, नाहीतर पाय मुरगळतोय. चालताना वर तर बघावं तर अजिबात लागत नाही. हो, वरनं वाहत वाहत पाणी येतं खाली. काही माणसं वरनं दर्शन घेऊन खाली आलेत, काही काही जण स्टेला पण जातात. आणि कोकण कोकणामधनं चोरवणे भागातनं पण माणसं भरपूर प्रमाणात येतात इकडं. हळूहळू जायचे भाऊ आपण. आत्ता आम्ही आलोय दोन किलोमीटर आत्ताशी आलोय आम्ही. चालत चालत अजून आपल्याला पाच किलोमीटर जायचंय. भावाला घेतले आपल्यासोबत. भावा लाजलेला आहे, छोटी स्माईल केली भावना आमच्या. चला अजून पाच किलोमीटर आपण चालायचं आपल्याला. आता डोंगर चढायचं आहे. तर ह्या सरळ रोड चाललोय आपण. सगळ्यांची अवस्था एकदम चांगली झालेली आहे अशा तऱ्हेने. पुढच्या वर्षी काय माणसं येत नसतात. चला, लय माणसं सगळी दमले हो का. अख्खा डोंगर लागतो इथनं सरळ एकदम.
पुढच्या वर्षी काय येत नाही.
पुढच्या वर्षी काही दोघं काही येत नसतात.
मी येणार, मी येणार.
इथनं खरं चढ आहे बाबा. पुढं वर दिसते तिथं महादेवाचं मंदिर आहे, तिथं आपल्याला जायचंय. चला,
इकडे इकडे वर जरा बांधतो चांगलं.
गर्दी बघू शकता, सेवा करायला लागते. सगळे दमलेले आहेत भरपूर. दमला का बा? पाणी पिलंस काय? चला ए चले राऊत.
टोकावर जायचंय का?
हो.
पोचायला चालू आहे आपण आता. एक बॅक एक बॅक जर्की. सगळे माणसं जमलेत आमचे. पुढच्या वर्षी काही येत नाही कोण.
तिथं नाही, तिथं त्या टॉप टॉपराच्या आणि त्या टेकाडावर न्यायचं
हो, ह्यो आहे चोरवणे रोड. चोरवण्यातनं रोड येतोय.
कुठलं घुसला कधी आला आम्हाला पण कळणार नाही.
तर मित्रांनो बघू शकता, हे आहे नागेश्वरीचं ठिकाण. ही लाईन बघू शकता किती मोठी लागलेली. भरपूर लोक असे जास्त प्रमाणात येतात दर्शनासाठी. सातारा, तापोळा, बामणोली. हे आहे वासोटा किल्ला. इकडून पण चोरवण्यापासून लोक येतात. इकडून जवळजवळ आठ किलोमीटर आहे रनिंग डिस्टन्स आणि <clears throat> walking distance इकडून आठ आठ साडेआठ किलोमीटर आणि इकडून साता साताऱ्यापासून आहे सात किलोमीटर. म्हणजे सातारा साईडनं बोटिंग तिथं चेकपोस्ट लागतो, तिथून आहे सात किलोमीटर. बघू शकता किती गर्दी इथं. आतमधला एरिया तुम्हाला दाखवलाच आहे मी. चला आता निघूया. गर्दी बघू शकता तुम्ही केवढी झालेली आहे इथे. हे आहे चोरवणे गाव इथं खाली
जर वरती ते झेंडा आहे तिथपर्यंत जर जायचं असतं ना,
आणि इथं देवस्थान आहे.
नाही आपल्याला ते वरती तिथे जायचं.
हो. आणि पुढं दिसतोय ना समोर, तो आहे वासोटा किल्ला. आपण त्या मार्गे आपण खाली उतरणार आहे. हा, तो आडवा दिसतोय.
हो हो
चला आता जाऊया हळूहळू दर्शनासाठी. रांग भरपूर लागलेली आहे, तरी अर्धा पाऊण तास जाईल आपल्याला की नाही. लाईन हळूहळू वाढत चाललेली आहे बघा.
ठीक आहे, तर तिथं सांग.
विकास चोरवणे मुंबई. लाईन बघू शकता, इथनं अशी लाईन आहे, अशी फिरवून इथं येते.
इथं शंकराची पिंड आहे आणि इथून वरनं गंगा वाहत असते. म्हणजे त्या त्या काळात इथून गंगा वाहत होती. दिसतंय, तुम्ही बघू शकता. पिंडीवर आहे ना पाण्याचे बूंद पडत असतात वरनं. आणि इकडं असं डोंगर तुम्ही तुम्ही बघा थोडासा. इथं आहे ना वि- विशिष्ट मुनींनी हजार वर्ष तपस्या करून इथं गंगा प्रकट झाली. नंतर मग महादेवाची पिंड प्रकट झाली. इथं महादेवांना दर्शन दिलं आणि इथं स्थापित झाले. आणि आमचे मित्रमंडळी इथं बसलेले आहेत अशा तऱ्हेने. बघा, बघू शकता तुम्ही. आमचा आमचे दोन पार्टनर अजून लय खाली आहेत, त्यांना एक तास लागेल दर्शनाला. बघू शकता. हा इथं त्रिशूळ उभं केलेलं आहे खाली, बघू शकता. इथं त्रिशूळ आहे. थंड असा एरिया इथला मस्त पैकी. लाईन बघा कुठपर्यंत लागले खाली.
चला बरोबर नमस्कार करायचं.
इथं मा महादेवाची इथं पिंड आहे आणि इथून पाणी येते महादेवाच्या पिंडीवर. बघू शकता तुम्ही. हा बघितलं का? आता थेंब पडला. व्हिडिओ चालू कर
चला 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 पुढे चला बरोबर.
बाबा, फोटो काढ की इकडून आमचा पाया पडताना. भाऊकडे दे मोबाईल, फोटो काढ.
आम्ही लोकांना दर्शन पण देतोय. डोकं टुकून चला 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 चला, पटापट नमस्कार करायचा आणि उठायचं आहे. लोकांनी सहकार्य, सर्वांनी सहकार्य करायचं. लोक उन्हामध्ये उभे आहेत, फक्त दर्शन घ्यायचं आणि उठायचं. चला चला, बाय बाय. उठ, नारळ खाली ठेव. चल, नमस्कार करायचा आणि उठायचं पटापट.
भावना आमचं दर्शन घेतलेलं आहे.
चला चला, या या पुढे चला, चला पुढे पुढे चला, चला पुढे. ताई या इकडे, इकडे या. नारळ खाली ठेवा.
आवाज आहे का? आवाज आहे.
त्यांना काय माहिती.
रातकिडे वरडतात. चलो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.